ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 29व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 21व्या श्लोकामधला अर्धा भाग आणि श्लोक 22वा. अर्जुन उवाच, सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मे अच्युत, यावदेतान्निरीक्षे अहं योद्धुकामानवस्थितान्, कैर्मया सह योद्धव्यमस्मीर्न रणं समुद्यमे. अर्थ, हे अच्युत, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी माझा रथ आपण तोपर्यंत उभा करा जोपर्यंत मी युद्धक्षेत्रात उभे असलेल्या या युद्धाची इच्छा असणाऱ्यांना पाहून होणार नाही की या युद्धरूप उद्योगात मी कोणाकोणाबरोबर युद्ध करणे योग्य आहे. हे अर्जुन म्हणाले. भाषांतर. अर्जुन म्हणाले, हे अच्युता, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी रथ उभा कर, म्हणजे मला मग माझ्याशी युद्ध करण्याची कोणाकोणाची इच्छा आहे व या रणोद्योगात मला कोणाकोणाशी लढावे लागणार आहे याचे निरीक्षण करता येईल. पहा, काही ठिकाणी ह्या श्लोकांची फोड वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. ठीक आहे. दोन्ही बाजूकडील सैन्य ज्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी एकमेकांसमोर उभे होते, ही पहा, ही जागा जी आहे, अच्युत सैन्य योर उभयोरमध्ये रथम स्थापय म्हणून ते सांगतात की हे अच्युत, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभयांच्या मध्ये रथ स्थापय, की दोन्ही बाजूकडील सैन्य ज्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी एकमेकांसमोर उभे होते तेथून ते एकमेकांवर बाणादी शस्त्रांचा मारा करू शकतील इतके दोन्ही सैन्याचे अंतर होते. त्या दोन्ही सैन्याचा मध्यभाग दोन प्रकाराने होता. एक सेना जितकी रुंद उभी होती त्याचा मध्यभाग, आणि दोन्ही सैन्यांचा मध्यभाग जिथून कौरव सैन्य जितके दूर होते तितकीच पांडव सेना दूर उभी होती. अशा मध्यभागी रथ उभा करण्यासाठी अर्जुन भगवंताला म्हणतात, जेणेकरून दोन्ही सैन्याला सहजरीतीने पाहणे शक्य होईल. ही निवड अर्जुनाने केलेली आहे. तुम्ही आणि मी तेच करायचं आहे.
मग भगवंत सहाय्यभूत होतात. लक्षात घ्या, हा निर्णय अर्जुनाचा आहे की ज्या ठिकाणी मला माझ्या मनातलं जे कौरवांचं सैन्य आहे, माझ्या मनातलं जे पांडवांचं सैन्य आहे, हे उभय दोन ठिकाणी तिथे मध्ये येतो त्यांचा, तिथे नेऊन मला भगवंता उभं कर. म्हणजे 360 डिग्रीमधलं मला शून्याच्या ठिकाणीची ही जागा आहे. शारीरिकदृष्ट्या म्हणालात तर ही आज्ञाचक्राची ती जागा आहे की ज्या ठिकाणी मन एकाग्र करायचं आहे आणि पाहायचं आहे की आपल्या त्या सहस्त्रार चक्रामध्ये म्हणजे आपल्या मेंदूमध्ये काय काय चालू आहे, कुठले कुठले स्त्राव कोणत्या कोणत्या कुठल्या कुठल्या ट्रिगरनी ते दाबले गेल्यानंतर ते स्त्राव बाहेर पडतात आपल्या मेंदूमधून, लक्षात घ्या. आणि मग त्याचे परिणाम शरीरावर होत राहतात, लक्षात घ्या. आणि त्याला कारणीभूत होणाऱ्या मुख्य तीन गोष्टी आहेत, सत्व रजतम, त्यांचासुद्धा आपल्याला ह्या पद्धतीने हा सगळा जो अभ्यास आहे तो होणार आहे पहा. आणि हे खूप सोपं करून सांगतात भगवंतांनी, आधी सोपं करून सांगितले, त्याच्याही पलीकडे जाऊन स्वामी रामसुखदास सोपं करून सांगतात आपल्याला हे सगळं. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर ही जागा ही आपल्या, ही दोन्ही सैन्य ही आपल्याच मनामध्ये आहेत, बुद्धीमध्ये आहेत, चित्तामध्ये आहेत, आपल्या अहंकारामध्ये आहेत. मनाचेच हे चार कप्पे आहेत उरलेले, मनाचे चार कप्पे आहेत, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. याच्यामध्ये ह्या दोन्ही जागा आहेत. कौरव पांडव आपल्या मनातच आहेत आणि त्यांचा सातत्याने संघर्ष चालू आहे आणि त्यांच्या त्या भासमय संघर्षाच्याच माध्यमामध्ये आपल्या जगण्याचं माध्यम आपण शोधत आपण एक मायेमध्ये असलेलं भासमान आयुष्य आपण सातत्याने जगत असतो. आपण त्या मध्यभागी त्या शून्याच्या ठिकाणी आल्यानंतर सभोवती तुम्ही लहानपणी शाळेमध्ये ज्यावेळेला कंपासमधून किंवा कंपास तुम्ही पाहिला तर अर्धा गोल असतो किंवा काही कंपासमध्ये पूर्ण वर्तुळ असतं, त्याला हे म्हणतात. तर ते जे डिग्री मोजण्याचं जे साधन आहे त्याच्या मध्यभागी पाहिलं तर सगळ्या रेषा त्या एका ठिकाणी शून्याच्या ठिकाणी येतात. तुम्ही थोडे जरी पुढे सरकलात तर तुमची काही व्हिजन, दृष्टी ज्याला म्हणतो ती ब्लॉक होते. काही डिग्रीज त्यातल्या 360 पैकी दिसायच्या बंद होतात. म्हणून भगवंताच्या पायाशी बसत असताना शून्याच्या ठिकाणी आलात तुम्ही तर तीच एक गोष्ट आहे, इतर काहीही दिसत नसताना आत्मा दिसण्याची शक्यता निर्माण होते, लक्षात घ्या. आणि मग परमात्म्याची भेट होण्याची शक्यता निर्माण होते. परंतु तशी इच्छा प्रदर्शित करणारा हा अर्जुन आहे जो तुमच्या मनात आहे, माझ्या मनात आहे, की भगवंता त्या शून्याच्या ठिकाणी जिथून मला माझ्यात काय चाललंय, काय काळं भरलंय, किती अंधकार आहे, काय ज्ञानाचा थोडाफार तो जो प्रकाश पडलेला आहे तो किती पडलेला आहे, पांडव पाचच आहेत, कौरव किती माजलेले आहेत, हे सगळं बघायचं असेल, दिसायचं असेल आपल्याला आपल्याच मनामधलं. कबीरदासजी तेच म्हणतात की बुराज ढूंढन मैं चला बुरा न मिलिया कोय, जो मन ढूंढा आपण मुझसे बुरा न कोय. माझ्यासारखं वाईट कोण आहे? आत आपण माझं मन ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला हा प्रश्न निर्माण होतो. लक्षात येतं की ते तर केवळ साधन आहे.
आपल्याला आत्म्यापर्यंत पोचण्यासाठी, परमात्म्यापर्यंत पोचण्यासाठी तोच प्रवास आहे. व्यष्टी समष्टी, सृष्टी आणि पारमेष्टी, तिथंपर्यंत पोचण्याचा, व्यक्तीचा पारमेष्टीपर्यंत पोचण्याचा जो प्रवास आहे ते करण्याचं हे साधन आहे सगळं. Those all are tools, लक्षात घ्यायला पाहिजे. मोबाईल हे साधन आहे, आपण मोबाईलच बनून जातो. शरीर हे साधन आहे, आपण शरीरच बनून जातो. मोबाईलमधले वेगळे वेगळे ॲप्स ज्या सिस्टीममध्ये रन होतात, लक्षात घ्या. तसं मनाचं ते विश्लेषण करण्याचं काम आहे. मेमरी आहे ती स्टोअर करण्याचं काम आहे, विश्लेषण करण्याचं, त्याचं प्रोसेसिंग करण्याचं काम आहे. त्याच्या वेगळ्या वेगळ्या कामावरून त्याच्या त्याच्या त्या गोष्टींचं हे ठरलेलं असतं, नाव ठरलेलं असतं. कार्यावरून ते नाव पडले, मन, बुद्धी, चित्त, अहंकार. मनाचे चार कप्पे ठरलेले आहेत. आपल्याला आधुनिक ह्याच्यामध्ये जे दिसतं जे प्राचीन ज्ञानातूनच घेतलेलं आहे. हार्डवेअर आहे आपल्या मोबाईलचं, म्हणजे हे शरीर आहे. सॉफ्टवेअर आहे म्हणजे मन आणि त्याच्यासारखी साधनं आहेत वेगळी. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे ॲप्लिकेशन्स रन होतात असतं. आपल्यालाही माहिती आहे मनामध्ये काय काय चाललेलं असतं आपल्या. ते विषय तोच आहे मुख्य, पण ते मोबाईल हे शेवटी साधन आहे, कुठेतरी त्याची कल्पना असते आपल्याला. परंतु आजकाल अशी परिस्थिती झालेली आहे की माणूस एक वेळ अंगावरची वस्त्र विसरेल पण मोबाईल नाही विसरतो. तो कुठे आपल्या शरीराचाच भाग झाल्यासारखा झालेला आहे. तसं शरीर म्हणजे आता याच मायेतून आपण बाहेर पडायला तयार नाही, तर ह्या मायेतून कुठे बाहेर पडणार? पण ह्या दोन्ही माया आहेत, लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे आपल्या नियंत्रणात वाटणारं, आपल्या मन ज्याच्यात राहतं, लक्षात घ्या, ते आपलं आहे असं वाटणारं शरीरसुद्धा साधन आहे. आणि मग ते अशा ठिकाणी घेऊन जायला पाहिजे जिथे मन उणे झालेलं आहे, शून्य झालेलं आहे. ती ही जागा आहे दोन सैन्याच्या मध्यभागाची. दत्तगुरुसुद्धा तेच सांगतात आपल्याला की दत्त दत्त ऐसे लागेले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. उन म्हणजे उणे, मन म्हणजे मन, उणे मन झालं. मन शून्य झाल्यानंतर सगळं 360 डिग्रीमधलं सगळं दिसायला लागलं. फक्त दिसायला लागलं बरं का, खुश होऊ नका. दिसल्यानंतर सुद्धा भास आपल्याला होत राहतात. अर्जुनाला होणार आहेत पुढे काय काय त्याच्या मनात होणार आहे बघा, आपण पाहूया. तर अशा मध्यभागी रथ उभा करण्यासाठी अर्जुन भगवंताला म्हणतात, ही निवड अर्जुनाची आहे, ही तुम्ही करायची आहे. लक्षात घ्या की त्या शून्याच्या ठिकाणी भगवंताला सांगायचं की माझा हा देहाचा रथ आहे, ते तिथे नेऊन उभा कर भगवंता, जेणेकरून दोन्ही सैन्याला सहजरीतीने पाहणे मला शक्य होईल.
सेनयोरुभयोर्मध्ये हे पद गीतेत 3 वेळा आले आहे. येथे म्हणजे अध्याय पहिला श्लोक 21मध्ये, याच अध्यायाच्या 24व्या श्लोकामध्ये आणि दुसऱ्या अध्यायाच्या 10व्या श्लोकामध्ये 3 वेळ येण्याचे तात्पर्य असे आहे की पहिल्या वेळी शौर्याने आपला रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेऊन उभा करण्याची आज्ञा देतात. आपल्या भूमिका कशा कशा आहेत पहा. भगवंताची मदत पण आपल्याला हवी आहे, पण आपण त्याला आपलं सारथी बनवलेलं आहे, पण त्याला आपण अजून शरणागत झालेलो नाही. सारथ्यावरती आपलं स्वामित्व गाजवतोय आपण, परमात्म्यावरती आपण आपलं स्वामित्व गाजवतोय. देवाने माझ्यासाठी हे केलं पाहिजे, देवाने माझ्यासाठी ते केलं पाहिजे, मी देवासाठी हे हे केलेलं आहे वगैरे, इतक्या भ्रामक कल्पना असतात आपल्या मनामध्ये. देवासाठी कोण काय करणार? तो तर सगळ्या जगाचा निर्माताच आहे, नियंता आहे. त्याच्याचकडनं घेऊन त्याला देणार आपण आणि म्हणणार की मी देवासाठी केलं. हा माणसाच्या मनाचा खोटेपणा आहे, लक्षात घ्या. देवासाठी, कुठल्याही देवतेसाठी, ज्याला कोणाला तुम्ही श्रद्धेने मानता त्याच्यासाठी आपण एखादं श्रद्धेने फूल वाहणं वेगळं आणि त्याला मग त्या फुलाच्या ह्याच्यातून मला काहीतरी वेगळं दे म्हणणं, ह्या गोष्टीमधला फरक आपल्याला लक्षात आला पाहिजे. तर नंतर भगवान दोन्ही सैन्याच्या मध्यभागी रथ उभा करून कुरुवंशीयांना पाहण्यासाठी म्हणतात. भगवान किती हुशार आहेत पहा. ते तुझ्या मनातल्या चांगल्या गोष्टींकडे बघ आणि वाईट गोष्टींकडे बघ, कौरवांकडे बघ किंवा पांडवांकडे बघ म्हणून सांगत नाहीत. सगळंच कुरुवंश आहे ते सगळ्यांकडेच बघ म्हणून सांगतात. अध्याय पहिला श्लोक 24वा. आणि शेवटी दोन्ही सैन्याच्या मध्यभागीच विषादयुक्त अर्जुनाला गीतेचा उपदेश करतात. तिथेही मध्यभागीच, तो त्याच ठिकाणी, त्या शून्याच्या ठिकाणीच ह्या गोष्टी निर्मित होतात, ते लक्षात घ्या. त्या शून्यापर्यंत आपण पोहोचत नाही. आपण आपल्या ज्ञानाला, माहितीला ज्ञान समजतो, ही सगळ्यात महत्त्वाची मोठी चूक आहे आपली. आपण आपल्याला जे माहीत असतं त्याच्याच मोहात पडलेलं असतो. काही लोक गुगल करतात आजकाल, तर ते मोहाचं प्रमाण फार वाढलेलं आहे. अशा प्रकारे प्रथम अर्जुनात शूरवीरता होती, मध्यंतरी कुटुंबियांना पाहिल्यामुळे मोहाने ते युद्धापासून प्रवृत्त झाले आणि शेवटी त्यांना भगवंताकडून गीतेचा महान उपदेश प्राप्त झाला त्याच ठिकाणी, त्या शून्याच्या ठिकाणी, जेणेकरून त्यांचा मोह नष्ट झाला. यावरून हा भाव निघतो की मनुष्य कोठेही असो आणि कोणत्याही परिस्थितीत असो, त्याच ठिकाणी राहून तो प्राप्त परिस्थितीचा सदुपयोग करून निष्काम होऊ शकतो आणि येथेच त्याला परमात्म्याची प्राप्ती होऊ शकते, कारण परमात्मा संपूर्ण परिस्थितीमध्ये सर्व काळ एकरूपाने असतात. पहा, निष्कामचा अर्थ काय हो? काम न करणं.
निष्कामचा अर्थ कामना न करणं. कर्म कधीच कुणाला सुटलेलं नाही. एक क्षणभर देखील कोणीही कर्म न करता जगू शकत नाही. ज्या क्षणी तुम्ही कर्म करत नाही त्या क्षणी त्याचा अर्थच असा आहे की तुमचं शरीर तुमच्या जीवात्म्याने सोडलेलं आहे. फक्त मृत शरीरच कर्म करत नाही, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही जिवंत आहात, श्वास घेताय तोपर्यंत एक क्षणभर सुद्धा कर्म न करता राहता येत नाही, समजून घेतलं पाहिजे. पण ते कर्म करत असताना कामना संकल्प नसताना ते कर्म करणं सोपं आहे, सहज आहे. आणि तीच तर तो सिद्धांत आहे, लक्षात घ्या. इथे तो आपण इथे शिकायला जमलेलो आहोत सगळे एकत्र. सर्व कर्मारंभ परित्यज्य म्हणून भगवंत सांगतील, सगळ्या कर्मांच्या आरंभाचा त्याग कर म्हणून भगवंत सांगतील पुढे आपल्याला. तोच अर्थ आहे इथे. म्हणजे काय, सगळ्या कर्मांचा आरंभाचा त्याग कर म्हणजे काय, तर ते सूक्ष्मतेने नंतर बघू आपण. पण ढोबळमानाने समजून घ्या की कर्माच्या आरंभी कामना आणि संकल्प निर्माण होतात किंवा संकल्प आणि कामना निर्माण होतात, त्यांचा त्याग करायला सांगतात. म्हणजे काय ते पुढे आपण कर्माचा सिद्धांत शिकत असताना आणि त्याही पुढे आपण ते शिकणारच आहोत, लक्षात घ्या. कर्म करत असताना ते सहज व्हावं, नैसर्गिकरित्या व्हावं, सुलभ व्हावं, यासाठी हा सिद्धांत शिकणं अत्यंत गरजेचं आहे. पुढच्या उर्वरित श्लोकाची रणसमुद्यमे पर्यंतची व्याख्या अशी आहे. पहा येथे, जेणेकरून त्याचा मोह नष्ट झाला शेवटी अर्जुनाचा. यावरून हा भाव निघतो की मनुष्य कोठेही असो आणि कोणत्याही परिस्थितीत असो, त्याच ठिकाणी राहून तो प्राप्त परिस्थितीचा सदुपयोग करून निष्काम होऊ शकतो आणि तेथेच त्याला परमात्म्याची प्राप्ती होऊ शकते, कारण परमात्मा संपूर्ण परिस्थितीमध्ये सर्व काळ एकरूपाने असतात. खरं सांगायचं तर त्यांचं तसं एकरूप असणं, ते बहुरूपी दिसतात फक्त, पण मूळ तत्व हे सगळीकडे एकच आहे, आपल्यालाही माहिती आहे. आपण सर्वसाधारणपणे ज्यावेळेला चल प्रकृतीचा विचार करतो त्यावेळेला DNA गुणसूत्रांचा विचार करतो. झाडाचं पान असो, मनुष्य असो की अमिबा असो, लक्षात घ्या. आणि अचलचा विचार करतो त्यावेळेला अणूचा विचार करतो आपण, इलेक्ट्रॉन्सचा विचार करतो, न्यूट्रॉन प्रोटॉनचा विचार करतो. शिवपिंडीमध्ये हे दोन्ही चल आणि अचल म्हणजे DNA आणखीन हे, जसं कुंडलिनी आहे, सर्पिनी जी वाट हे, तर कुंडलिनी म्हणजे काय, DNAच आहे, गुणसूत्रच आहे. ते गुणसूत्राची जागृती आहे, तिथेपर्यंत जाणं हा विषय आहे. मग वाल्याचा वाल्मिकी होतं, DNAच बदलतो.
पहा, ही शक्ती ह्या साधनेमध्ये आहे. साधक संजीवनी ही अशा साधकांसाठी आहे जे ती इच्छा धरतात की आत्मरूप व्हायचं आहे मला. आत्ता माझं जे रूप आहे ते त्या आत्म्याशी जुळणारं नाही, काहीतरी वेगळ्या गोष्टी मी धारण केलेल्या आहेत. माझ्या ह्या झाडाला अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारची कलमं झालेली आहेत, लक्षात घ्या. मी ते मूळ झाड राहिलेलं नाही. आणि दुसऱ्या बाजूला आपण या पिंडीमध्ये अचल म्हणजे ह्या अणुरेणूंचा तुम्ही पाहिलं असेल की कशा पद्धतीने सुळका असतो तो. एक बाहेर बऱ्याच लोकांना ते लक्षात आलेलं नाही आहे, लक्षात घ्या की ते लिंगचा अर्थ चिन्ह आहे आणि ते इतर वेळी तुम्ही जर म्हणाल तर ते बाहेरून आत जात असतं लिंग योनीमध्ये, परंतु इथे महादेवाच्या पिंडीमध्ये तो सुळका योनीतून त्या ह्याच्यातून त्या बाहेर आलेला आहे, लक्षात घ्या. उलट अशा पद्धतीचं ते लिंग आहे आणि ते अणूचं प्रतिनिधित्व करणार आहे. त्याला वेटोळं घालणारी जी म्हणजे जे इलेक्ट्रॉन्स फिरत असतात ते पिंडीचा आकार धारण करतात आणि न्यूट्रॉन प्रोटॉन हे मध्ये अशा पद्धतीने, आणि त्याला जी सर्पिणी वेटोळे घालून बसलेली आहे ती कुंडलिनी आहे. म्हणजे चल आणि अचल यांचं किंवा सजीव आणि निर्जीव यांचं सूक्ष्मरूप जे भगवंत आहे तो भगवंत सूक्ष्मरूपाने पिंड या प्रतीकामध्ये भेटतो, असं त्याचं लिंग याचा अर्थ प्रतीक किंवा चिन्ह हे समजून घेतलं पाहिजे. तर त्याच पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी इथे सापडतात पहा. तर दोन्ही सैन्याच्या परमात्मा त्यामुळे संपूर्ण परिस्थितीमध्ये सर्व काळ एकरूपच असतात, लक्षात घ्या. आपण आता म्हटलं कुंडलिनी आणि अणुरेणू हे वेगळे जरी म्हटलं तरी प्रत्यक्षात त्यांच्यातलं एक मूळ रूप जे आहे, जे परमात्मा स्वरूप आहे, ते दोन्हीतलं एकच आहे. तेही मुळात चल आणि अचल हे वेगळे वेगळे नाहीत, लक्षात घ्या. चल आणि अचल हे एकाच ज्या तत्वापासून बनलेले आहेत ते परमात्मा तत्व आहे. आता पुढची व्याख्या पाहू की हे दोन्ही सैन्याच्या मध्यभागी रथ कुठंपर्यंत उभा करावा. यावर अर्जुन म्हणतात की जोपर्यंत मी युद्धाच्या इच्छेने सैन्यासह आलेल्या कौरव सैन्यातील राजलोकांना पाहू शकत नाही तोपर्यंत आपण रथ तेथेच उभा करावा. या युद्धप्रसंगी मला कोणाकोणाशी युद्ध करावयाचे आहे त्यापैकी माझ्या बरोबरीचे सामर्थ्यवान कोण कोण आहेत, माझ्याहून कमी सामर्थ्यवान कोण आहे आणि माझ्याहून अधिक सामर्थ्यवान कोण आहे, बलवान कोण आहे, त्या सर्वांना मी जरा पाहून घेतो. ते म्हणतात ह्या रणाच्या मध्ये युद्धरूपामध्ये रूप उद्योगात या, मी युद्ध कुणाकुणाशी करणं योग्य आहे ते मी बघतो म्हणतात, किंवा माझ्याशी युद्ध करण्याची कामना करून कोण कोण आलेलं आहे ते मी पाहतो म्हणतात, त्यातलं माझ्या योग्यतेचं कोण आहे हे मी बघतो म्हणतात. पहा, आणि या ठिकाणी योद्धुकामान पदाने अर्जुन म्हणतात की आम्ही तर तडजोड करण्याचाच विचार केला होता, परंतु त्यांनी संधीचा स्वीकार केला नाही, कारण त्यांच्या मनामध्ये युद्धाची जास्त इच्छा आहे. म्हणून किती शक्तीने ते युद्ध करण्याची इच्छा करतात, युद्धाची कामना करतात, ते मी पाहून घेतो. आता हा जो भाग आहे हा शून्याच्या ठिकाणी गेल्यानंतरसुद्धा ज्यावेळेला आपण शरणागत झालेलो नसतो तेव्हाचा भाव आहे. कशा पद्धतीने आपण या ज्ञानाच्या जवळ, आत्मा परमात्म्याच्या जवळ जाणार आहोत हे आपल्याला समजू दे. ही प्रक्रिया अर्जुन विषाद योगामध्येच दिलेली आहे. त्याच्यातले गूढ अर्थ आपण समजून घेतले पाहिजेत, लक्षात घ्या. यामध्ये अर्जुन ज्या ठिकाणी भगवंताला आज्ञा देतात की इथे ते माझा रथ नेऊन उभा कर, ती प्रेरणा भगवंताचीच आहे. परंतु नारायणी सेना आणि भगवंत यामध्ये निवड करताना तो निवडीचा अधिकार अर्जुननी वापरलेला असल्यामुळं ही प्रेरणा भगवंतांनी त्याला दिलेली आहे. <coughs> भगवंताला आपण निवडतो का हा खरा प्रश्न आहे. परमात्म्याला आपण निवडतो का हा खरा प्रश्न आहे. तो निवडल्यानंतर त्यांनी त्याची भगवंताची एक अक्षौहिणी नारायणी सेना त्यागलेली आहे पहा अर्जुनाने, म्हणजे भगवंताच्या आधाराने ते फक्त या ठिकाणी राहिलेले आहेत. भगवंताकडून त्यांना अपेक्षा कोणती नाही आहे, तू पाहिजेस म्हणतात ते भगवंता. तुम्ही भगवंतांनी सांगितलं मी निशस्त्र आहे, मी शस्त्र उचलणार नाही, तर त्यांनी एकट्यानेच काही क्षणात हा विषय संपवून टाकला असता भगवंतांनी. पण त्यांचं भगवंतांचं पहिल्या क्षणापासून म्हणणं आहे की हा विषय कौरव आणि पांडवांच्यातला आहे, अन्याय पांडवांवर झालेला आहे, पांडवांनी त्या अन्यायाचं परिमार्जन स्वतःवर झालेल्या स्वतः करायचं आहे, त्यांना मी फक्त सहाय्यभूत होणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. हे आपल्याला सर्वांनाच लागू आहे. म्हणून थोरा मोठ्यांनी म्हटलेलं आहे की देव त्यांना सहाय्य करतो जे स्वतःचं सहाय्य स्वतः करतात. उद्यमः साहसम धैर्यम बुद्धिः शक्तिः पराक्रमः षट ते यत्र वर्तन्ते तत्र देव सहाय्यकृत. ज्या ठिकाणी ह्या सहा गोष्टी आहेत त्या ठिकाणी देव स्वतः सहाय्यकृत होतो, लक्षात घेतलं पाहिजे. परंतु हे सहाय्य स्वतः स्वतःला करण्याची आपली मुळात ती निवडण्याची आपल्यामध्ये इच्छा पाहिजे आणि तसं ते निवडलं गेलं पाहिजे. भगवंताला निवडल्यानंतर भगवंताला या ठिकाणी भगवंत अर्जुनाला प्रेरणा करतात की त्या शून्याच्या ठिकाणी अर्जुनाने हा रथ नेऊन उभा करावा आणि नंतर मग भगवंत त्याला उपदेश देतील एक छोटासा सुरुवातीला. तिथे गीतेचं खरं खरं सांगायचं तर आपल्या मनामध्ये जसं एखाद्या ताकाच्या भांड्यामध्ये रवी घालून ती घुसळल्यानंतर त्याच्यामध्ये हलकल्लोळ माजतो आणि हळूहळू हळू मग त्याच्यातलं लोणीवर जमा व्हायला लागतं. त्याच्या आधी त्या ताकामध्ये प्रचंड घर्षण व्हायला लागतं, अनेक गोष्टी वेगळ्या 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 त्याच्यामध्ये घडायला लागतात बघा. आणि मग मनामध्ये ही उलथापालथ चालू होते. ती अवस्था अर्जुनासारखी आपली होते सुरुवातीला.
कारण मग इथे अर्जुन म्हणतात की युद्धासाठी कोण कोण आलं आहे माझ्याशी लढायला, कोण कोण माझ्या योग्यतेचं आहे ते मी बघतो, कुणाकुणाला युद्धाची कामना आहे ते बघतो माझ्याशी लढण्याची. ही जी खुमखुमी आहे ही अजून शरणागत न झाल्याचं लक्षण आहे, लक्षात घ्या. निवड जरी केलेली असली तरीसुद्धा. आणि ह्या अवस्था आपण ह्या अर्जुन विषाद योगामध्ये आपल्या स्वतःच्या अनुषंगाने, आपल्या स्वतःचं रसायन काय आहे, आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या कोणत्या पद्धतीने आपल्या मनामध्ये अशा प्रकारची ही घुसळण झालेली आहे. रवी फिरले लोणी आलं की नाही ते ज्याचं त्याला माहिती, परंतु हे घुसळलं गेलं हे नक्की, हे लक्षात घ्यायला पाहिजे. तर त्या शून्याच्या ठिकाणी जे आलेत ना, तर त्या ठिकाणी हे घुसळणं जाणं हे होत असतं, लक्षात घ्या. खूप भगवंताची अर्जुनावर कृपा आहे, कारण अर्जुनाने भगवंताला निवडलेला आहे, इतर कोणालाही नाकारलेला आहे त्यांनी. अनन्य भक्ती, अन्य दुसरं कोणीही अन्य नाही, केवळ तूच एक कैवल्य, म्हणून भगवंताची भक्ती अर्जुनाने केलेली आहे. त्याच्याबद्दल सांगतात कथा. उद्धव विचारतात की तुझं एवढं <laughs> अर्जुनावर प्रेम का? मी तर एवढी तपश्चर्या करतोय, हा तर म्हणजे दिसतच नाही तुझी भक्ती करत असताना अर्जुन. <laughs> तर दुसरा प्रहर आहे रात्रीचा, त्यावेळेला अर्जुन पाहुणा म्हणून आलेला आहे तिथे. भगवान श्रीकृष्ण हसतात आणि उद्धवाला, ते त्यांचे भक्तच आहेत उद्धवसुद्धा, पण ते निर्गुण उपासना करतायत पहा. ते सांगतात असू दे म्हणतात, काय करतोय बघून तरी ये जा अर्जुन आणि मला सांग. उद्धव जातात अर्जुन ज्या ठिकाणी निद्रा घेतोय त्या महालामध्ये, अर्थातच यांचं पाहुण्यांसाठी खूप मोठी व्यवस्था आहे. तर तिथे गेल्यानंतर त्यांना ते आवाजाच्या दिशेने जायला लागतात आणि कृष्ण कृष्ण असा खूप मंद असा आवाज येत असतो त्यांना, असा अंतराने कृष्ण. झोपेमध्ये ते जाऊन आश्चर्यचकित होऊन अचंबित होऊन ते बघायला लागतात की हा अर्जुन हा गुडाकेश आहे, तो त्याला हवी त्यावेळेला तो निद्रा घेतो, लक्षात घ्या. तिथं तो विश्रांती घेत आहे अर्जुन, तो श्वास घेतोय. झोपेमध्ये हा माणूस दीर्घ श्वास घेतो, पण उच्छ्वास ज्यावेळेला घेतोय कृष्ण कृष्ण, हे प्रत्येक उच्छ्वासाबरोबर कृष्णाचं नाव अर्जुन घेतोय हे उद्धवाने ऐकलं. आणि मग त्याच्या लक्षात आलं की ह्याची भक्ती किती श्रेष्ठ आहे अर्जुनाची. तो झोपेत सुद्धा त्याचं नाव घेतोय कृष्णाचं, असा हा भक्त श्रेष्ठ आहे अर्जुन, लक्षात घ्या. त्यांनी भगवंताला आधी स्वीकारले, निवडले, मग भगवंतांनी त्याच्यावर का कृपा करू नये? आणि त्याला हा रथ ह्या शून्याच्या ठिकाणी भगवंतांनी न्यावा, लक्षात घ्या, दुसऱ्या कुणाला शक्य नाही ते. हा रथ, आपलं मन, बुद्धी, चित्त, अहंकार, आपले हे इंद्रिय त्या शून्याच्या ठिकाणी नेणं हे आपल्याला शक्य नाही, कारण ही इंद्रिय इतकी बलवान आहेत. पुढे त्याचं वर्णन येणार आहे.
की एखादी ह्याला किनाऱ्याला खुंटी न ठोकलेली, ती दोरी न लावलेली नाव असते ना, ती वाऱ्याने जशी इकडे तिकडे सगळीकडे भरकटते, तसं मन आपल्याला सगळीकडे फिरवतं. अर्जुनच सांगतात, विचारतात भगवंताला, पुढे अनेक गोष्टी आपल्याला शिकायला मिळणार आहेत. तर या ठिकाणी भगवंत अर्जुनाने त्याला निवडलेलं असल्यामुळं ते अर्जुनाला प्रेरित करतात आणि स्वतःहून त्याची आज्ञा मग ऐकतात, लक्षात घ्या, कारण त्यांच्याही मनात तेच आहे. आणि ते त्या उभय सैन्याच्या मध्यभागी ते पुढे काय करतात ते आपण पाहणार आहोत. परंतु सध्या मात्र अर्जुनाची इच्छा आहे की कोण कोण त्यांच्याशी युद्ध करण्याची कामना करून आलेला आहे त्यांना पाहून घेतो मी. ते आपला पक्ष पाहत नाही आहेत, लक्षात घ्या. स्वतःकडे काही चुकीच्या गोष्टी असतील तर त्या पाहत नाही आहेत, हे लक्षात घ्या. या ठिकाणी कौरवांच्या चुका त्यांना दिसतील आत्ता लवकरच. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.